भाजपचे नेते नारायण राणे साहेब हे सगळ्यांचेच वरिष्ठ नेते नेते असून आज शिवसेना धनुष्यबाण हे चिन्ह कोकणचा बालेकिल्ला आहे. त्याचबरोबर एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री, डॉक्टर श्रीकांत शिंदे, शंभूराज देसाई, उदय उदय सामंत व त दादा भुसे हे शिवसेनेकडून, तसंच देवेंद्रजी फडणवीस, आपले नारायण राणे साहेब, आणखी रवी चव्हाण, अजित पवार, सुनील तटकरे साहेब हे मिळून जो निर्णय घेतील तो मान्य असेल आणि महायुतीचा उमेदवारच तिथून शंभर टक्के निवडून येईल.
आपण या बै बैठकांचं सत्र देखील सुरू केलेलं आहे. राणे ज्या प्रकारे दावा करतायत, काय वाटतं आपल्याला?
हे सत्र महायुतीकरता सुरू केलेलं आहे. महायुतीचा उमेदवार निवडून येण्याकरता सुरू केलं आहे. अब की बार चारसो पार हा मोदीजींचा जो नारा आहे हे आपल्याला सिद्ध करून दाखवायचं आहे. मोदीजींना परत पुन्हा एकदा पंतप्रधान करून देशा देशाला देशाची मोठी वाटचाल होण्याच्या दृष्टिकोनातून हे केलेली सुरुवात आहे.